आज आपण काय बघणार आहोत की तुम्ही नेहमी ऐकलं असेल, पेटीला हात लावला की बाबा करंट लागतो किंवा शॉक बसतो. तर ह्याच्यापासून कसं वाचायचं, तर आपल्या पेटीला अर्थिंग करायची. बाबा अर्थिंग करायचं म्हणजे काय की तुम्ही एक दोन ते तीन फुटाचा चांगला खड्डा घ्या, त्यामध्ये एक चांगली कॉपरची प्लेट टाका, अर्थिंग पावडर मिळते मार्केटमध्ये, ती अर्थिंग पावडर त्याच्या कडेनं टाका आणि पाणी टाका, जेणेकरून काय होईल की कधीही बाबा काहीही कारणानं आपल्या पेटीमध्ये जर करंट उतरला तर तो करंट ह्या अशा अर्थिंगमधनं जमिनीमध्ये जाईल. आणि जरी आपण हात लावला तर आपल्या शरीराचा एक हजार ओहम रेझिस्टन्स असतो आणि त्याच्यापेक्षा हा आपण कमी रेझिस्टन्सचा त्याला एक रस्ता तयार करून देतो, जेणेकरून तो आपल्याला करंट न लागता तो जमिनीमध्ये जाईल. तर तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांनी आजच्या आज आपल्या प्रत्येकानं पेटीला अर्थिंग करून घ्या, जेणेकरून तुमची जी काही जीवितहानी होणार आहे ती कायमची टळू शकते. आणि प्लस त्याच्यामुळं जरी वीज वगैरे चमकली तर त्याच्यामुळं सुद्धा तुमचं नुकसान होणार हे टळू शकतं. प्लस आता जर धरून चला तुमच्या पेटीमध्ये स्टार्टर, पॅनल, ॲटो बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्यातली एकच गोष्ट खराब झाली आणि जर त्यामुळं विद्युत प्रवाह पेटीमध्ये आला तर तो तुमचा इतर उपकरणांना जे काय नुकसान पोहोचतंय ते तुम्ही थांबवू शकता. तर अर्थिंग ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येक शेतकऱ्यानं आजच्या आज करून घ्या. धन्यवाद.